फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
नुसतं समाधी स्थळच नव्हे, रणरागिणी कसे असावी त्यांचा इतिहास त्या भोवतीनं पूर्णपणे सुशोभीकरण करावं. राज्य शासनाला, राज्यकर्त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की मी तुम्हाला सांगण्या इतपत तुम्हाला कळतं की नाही की ही समाधी दुरावस्थेमध्ये आहे. Shiv Sena जर डायरेक्ट रस्त्यावर उतरून लोकवर्गणीतून बांधू असं जर खुलं आव्हान देत असतील तर त्यांनी काय करावा त्यांचा प्रश्न आहे. आणि ती जर समाधी दुरावस्थेतून काढली नाही, त्यासाठी यांनी निधी उपलब्ध करून दिला नाही, एक वर्षानंतर Shiv Sena टर्म कंडिशन्स पाळून, हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळे टर्म्स कंडिशन्स पाळून व महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातील शिवप्रेमींनी पाहावी अशी करून दाखवू. शासन हे स्वतःला हिंदुत्ववादी राज्यकर्ते समजतात आणि महाराष्ट्र राज्याच्या जनतेची यांनी दिशाभूल केलेली आहे. या सध्याच्या सरकारच्या काळामध्येच राष्ट्रपुरुषांची व युगपुरुषांची अक्षरशः चुकीच्या पद्धतीनं मानहानी झाली. कोण काय वाटेल ते, अगदी भगतसिंग कोश्यारींच्या सारखा एक राज्यपाल देखील काय वाटेल ते बोलत होते. हे सगळं या जनतेनं पाहिलेलं आहे. आणि आता परिस्थिती पुन्हा वेगळी निर्माण झाली की महाराणी ताराराणीची समाधी दुरावस्थेमध्ये. मला एक आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ह्या राज्य शासनाला, राज्यकर्त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की मी तुम्हाला सांगण्या इतपत तुम्हाला कळतं की नाही की ही समाधी दुरावस्थेमध्ये आहे आणि ती जर समाधी दुरावस्थेतून काढली नाही, त्यासाठी यांनी निधी उपलब्ध करून दिला नाही, एक वर्षभरात यांनी काम करून दाखवावं. ज्या पद्धतीने केशवराव भोसले तातडीनं काम करून दिलं, 5-2 खाली प्रत्येक आमदार, खासदार, स्थानिक कोण नेते मंडळींनी 2-2, 4-4, 5-5 लाख, 2-2 कोटी रुपये काय असेल ते XYZ वर निधी गोळा करून त्यांनी केशवराव भोसले तातडीनं मंजूर करून 5-2-2 खाली तयार करून दिला. तशाच पद्धतीनं ह्या समाधीची दुरावस्था त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा एक वर्षानंतर Shiv Sena टर्म कंडिशन्स पाळून, हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळे टर्म्स कंडिशन्स पाळून ती समाधी दुरावस्थेतून बाजूला कशी होईल यासाठी लोकसहभागातून व लोकवर्गणीतून आम्ही ती समाधी अतिशय चांगल्या पद्धतीनं दिमाखात व महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातील शिवप्रेमींनी पाहावी अशी करून दाखवू.
2 वर्ष.
घराण्याचे वारस.
नाही, आता वारसदारांच्या विषयी मी बोलण्यापेक्षा मीडियानं त्यांना विचारावं तुमचं याबद्दल काय मत आहे. Shiv Sena जर डायरेक्ट रस्त्यावर उतरून लोकवर्गणीतून बांधू असं जर खुलं आव्हान देत असतील तर त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न आहे. त्या मला म्हणजे त्या गोष्टीत मला इंटरेस्ट नाही. पण ही समाधीस्थळ चांगल्या पद्धतीचं व्हावं. त्या रणरागिणी होत्या, त्या करवीर संस्थांच्या संस्थापिका होत्या. त्यांनी ह्या जिहादी प्रवृत्तीच्या औरंगजेबाबरोबर अतिशय ताकदीनं 7 वर्ष युद्ध खेळलं होतं आणि या औरंगजेबाला याच महाराष्ट्र राज्याच्या भूमीमध्ये नेस्तनाबूत केलं होतं. अशा महाराणी ताराराणीला आपण नुसतं समाधी स्थळच नव्हे, रणरागिणी कसे असावे त्यांचा इतिहास त्या भोवतीनं पूर्णपणे सुशोभीकरण करावं एवढे आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.